ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली होती. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत या योजनेचे एकूण 7 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता. दरम्यान लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने काही निकष तयार केले आहेत. मात्र या निकषात बसत नसताना देखील अनेक महिलांकडून या योजनेचा लाभ घेतला जात असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे आता सरकारकडून अशा महिलांच्या अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी करण्यात येणार आहे. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. बाकीच्या लाभार्थी महिलांसाठी ही योजना चालूच राहणार आहे. मात्र तरी देखील या योजनेबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. यावर पुन्हा एकदा मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. या संदर्भामध्ये अनेकदा माध्यमामार्फत माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना गेल्या जुलैपासून सुरू झाली. जेव्हापासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून वेगवेगळ्या स्तरावर या योजनेचं क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. गेल्या महिन्यात देखील या योजनेत काही डिफॉल्ट्स आढळून आले. जो लाभार्थी या योजनेत बसत नाही त्यांना वगळण्यात आलं आहे. ज्यांनी दोन दोनदा या योजनेसाठी अर्ज केला आहे किंवा ज्याच्याकडे 4 चाकी गाडी असेल त्यांना देखील या योजनेतून वगळण्यात येईल. दर महिन्याला या योजनेच्या निकषात बदल होत असतो. उदाहरणार्थ समजा 2 महिन्यापूर्वी एखाद्या लाभार्थी महिलेकडे 4 चाकी गाडी नव्हती, मात्र आता ती आहे. यामुळे या योजनेचं क्रॉस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे. या योजनेचे काही निकष आहेत जे शासन निर्णयामध्ये निगमित केलेले आहेत, त्यानुसार ही सर्व प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत त्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. हा त्यांच्यासाठी सर्वात सर्वात मोठा धक्का असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.